नमस्कार, मी रचना धुमाळ, तुमच्यातलीच एक. खरं तर हा व्हिडिओ बनवण्याचा म्हणजे एक किस्सा आहे जो लहानपणीचा तुमचाही तसा घडला असेल आणि माझाही तसा घडला आहे, म्हणून मी तुमच्याशी शेअर करत आहे. आज मकर संक्रांत आहे, तर मकर संक्रांतीच्या तुम्हा सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. तिळाच्या कणाएवढे तुमच्या आयुष्यात दुःख राहू दे आणि गुळाच्या गोडव्यासारखे तुमचं आयुष्य आनंदाने सुखी राहू देत, ह्याच तुम्हाला सगळ्यांना माझ्याकडून खास शुभेच्छा. तर किस्सा हा आहे की लहानपणी मी, माझे मित्र मैत्रीण हे सगळेजण आम्ही एकत्र येऊन ना तिळगुळ वाटण्यासाठी जायचो. तर किस्सा काय आहे खास नीट ऐका हां. सगळेजण संध्याकाळ होण्याची वाट बघायचो, कारण संध्याकाळी सगळ्यांच्या घरोघरी जाऊन तिळगुळ वाटायचा कार्यक्रम असायचा. तर चार पाचच्या दरम्यान आम्ही सगळे मित्रमैत्रिणी पहिला नवीन कपडे घालायचो, मस्त तयार व्हायचो आणि सहा वाजले की सगळेजण एकत्र यायचो कॉलनीच्या एका ठिकाणी आणि तिथून आम्ही सगळ्यांच्या घरी जायचं आहे हे प्लॅन करायचो. पण पहिला प्लॅन काय असायचा आमचा की पहिल्यांदा कोणाच्या घरी जायचं, का घरी पहिल्यांदा त्यांच्या घरी जायचं, कारण कोणाच्या घरी आपल्याला ती वडी मिळते, ती वडी कोणाच्या घरी मिळेल हे डिस्कस आमच्यामध्ये चाल चालू असायचं आणि मग आम्ही ठरवायचो पहिला सुरुवात कोणाच्या घरून करायचं. तर घर फिक्स झालं की आम्ही लगेच निघायचो. अपेक्षा आमची त्यांच्याकडून असायची आणि आम्ही तर काय करायचो, फक्त तिळगुळ द्यायचो. तर आम्ही सुरुवात करायचो, एखाद्याच्या घरी जायचं आणि त्यांना आम्ही तिळगुळ द्यायचो आणि मस्त त्यांना विश करायचो की काकू तिळगुळ घ्या आणि गोड बोला. मस्त खुश होऊन ते त्यांना बोलायचं आणि मग त्यांनी आम्हाला ती चिक्कीची वडी त्यांनी द्यायची आणि ती मस्त वडी आम्ही घ्यायचो. आम्ही तिथल्या तिथं काहीच खायचो नाही, कारण का शेवटला खाता यावं म्हणून. मग आम्ही असे सगळे घरं फिरायचो, सगळ्या घरांमध्ये जायचो आणि काही घरांमध्ये काही आजी आजोबा असतात ते आम्हाला दोन रुपये, एक रुपये, पाच रुपये असं काहीतरी भेटवस्तू म्हणून ते आम्हाला द्यायचे. आम्ही ते मिळण्यासाठी किंवा ते मिळाल्यानंतर इतकं खुश व्हायचो, इतकं आनंद व्हायचा आम्हाला की तो आनंद आमचा गगनातच मावायचा नाही. कारण ते एक रुपये, दोन रुपये, पाच रुपये काही का असेनात, दुसऱ्या दिवशी शाळेत जाऊन काहीतरी वेगळं खायला मिळावं आणि काहीतरी वेगळं खायला मिळतंय ह्याचा एक आनंद वेगळा असायचा. म्हणून आम्ही ते तिकडं जायचो की हां, ह्या आजीकडे गेल्यानंतर आपल्याला एक रुपये देतील, दोन रुपये देतील. अशा कॉलनीमध्ये बरेचसे आजा आजी, काका काकू असायचे. आता ती मजा दिसत नाही आहे कुठेच. आता तिळगुळही कोण कोणाला देतंय नाही देतंय, संक्रांतीच्या शुभेच्छा देखील कोण कोणाला देत नाही, व्हॉट्सअपवरून पाठवलं विषय संपला. पण ती मजा जी होती लहानपणाची खरंच सुपर डुप्पर होती. आता ती मजा येत नाही आहे किंवा तो फील येत नाही आहे, सणाचं काहीच वाटत नाही आहे. पण हे आयुष्य खरंच कुठेतरी जगलं पाहिजे आणि आपण तो आनंद परत व्यक्त केला पाहिजे. आणि माझ्या काही किस्से आहेत जे मी तुमच्याशी सांगायचं म्हणून हा व्हिडिओ करत आहे. आणि असे बरेचसे किस्से आहेत, प्रत्येक सणाला किंवा प्रत्येक वेळी मला जर असा किस्सा आठवला तर नक्कीच मी तुमच्याशी शेअर करण्यासाठी हा व्हिडिओ करत राहीन.
असे अजून काही काही सांगायला बरंच काही आहे, पण आज एवढंच तुम्हाला सांगत आहे. ह्या सगळ्यातून अजून एक गोष्ट सांगेन की सगळे घरं जेव्हा आमची फिरून व्हायचे, सगळीकडून तिळगुळ जेव्हा आम्ही गोळा करायचो, एकत्र सगळं तिळगुळ घ्यायचो आणि कलर कलरचे तिळगुळ आम्ही वेचून बाजूला करायचो आणि पांढरे एक साईडला करायचो. तिळगुळाचा कलराचा जो तिळगुळ तोंडात टाकला की त्याच्यामध्ये एक मस्त खट्टा मट्टा त्याची टेस्टच एक वेगळी असते, म्हणून आम्ही ते सगळं वेगळं वेगळं करून खायचो. आणि मग ती शेवटला सगळं झाल्यानंतर ती वडी खायचो. असं करून आम्ही सगळे मित्रमैत्रिणी एकत्र येऊन ते एन्जॉय करायचो. ती ते जे लाईफ होतं, ते जे बालपण होतं, खरंच बालपण देगा देवा म्हणतात ते खरंच भारी होतं. आणि असं बालपण जगणं आपण जगलोय, आता ह्याची पुढची पिढी जगेल नाही जगेल हे माहिती नाही आहे. आपण जे आता बालपण दुसऱ्यांचं बघतोय त्याच्यामध्ये दिसतेच की ते लोक ते एन्जॉयच करत नाही आहेत. मोबाईल घेऊन निवांत गेम खेळत बसतात, इकडं तिकडं कोण त्यांना शुभेच्छा दिलं तरी काही फरक पडत नाही, ते सोडून देतात हसत खेळत असत. पण आपलं बालपण खरंच खूप भारी होतं. तुम्हा सगळ्यांना पुन्हा एकदा मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि हा माझा किस्सा कसा वाटला तुम्हीही तुमचा किस्सा कमेंटमध्ये शेअर करा. पुन्हा भेटूयात अशाच मनातल्या गोष्टी घेऊन. आपल्या चॅनलला लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब केल्याबद्दल मी तुमच्या सर्वांची मनापासून धन्यवाद.